बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले लिखित कादंबरी निमिष, प्रकरण 15वे. निवेदन गोपी. नमस्कार मंडळी, माझं नाव गोपी. खरं नाव माहीत नाही. मी कुठं जन्मलो, लहानपण कसं गेलं काहीच आठवत नाही. गोपी हे नाव एका ग्राहकानं ठेवलं, आमच्या हॉटेलवर येणाऱ्या. लहानपण माझं मला धुसरपणे आठवतं. कुठल्या तरी झोपडपट्टीत होतो मी. आईबाप दोघेही मजुरी करायचे. संध्याकाळी दोघेही दारू पिऊन यायचे आणि मीठ मिरची भाजीपाला प्रसंगी मटण देखील आणायचे. आपसात खूप भांडणे करायचे, प्रचंड मारामाऱ्या करायचे. नंतर मस्तपैकी दोघेही मिळून जेवण करायचे. मलाही जेवू घालायचे व शांतपणे झोपी जायचे. सकाळी उठले की पुन्हा जायचे मजुरी करायला कामावर. एके दिवशी कुठल्या तरी गुन्ह्यात आईवडिलांना दोघांनाही पोलिसांनी पकडले. कोर्टातून त्यांना जेल झाली व मी उघड्यावर पडलो. मला खायला अन्न नाही, नेसायला वस्त्र नाही. रडत रडत रस्त्यावरून पळत होतो. तेव्हा एका गृहस्थाला माझी दया आली. त्याने मला त्याच्या मालकीच्या हॉटेलवर नेलं, पोटभर जेवू घातलं व तिथेच कामावर ठेवून घेतलं. पण एक दिवस अवचितच घडलं. त्याचं असं झालं की कुठली तरी श्रीमंत पार्टी विवाह समारंभासाठी बाहेरगावी जात होती. चहा पाणी नाश्त्यासाठी ती मंडळी आमच्या हॉटेलवर थांबलेली होती. त्यांच्या स्त्रिया आपल्या श्रीमंतीचं प्रदर्शन करत रत्ने, दागिने, जडजवाहिरे घालून त्या ठिकाणी मिरवीत होत्या. लहान मुले दंगामस्ती करण्यात मग्न होती. मी घाईघाईने त्यांनी दिलेल्या ऑर्डर्स पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत होतो. आमचा मालक जातीने प्रत्येक वराडीची विचारपूस करीत होता. तेवढ्यातच एका स्त्रीने किंकाळी फोडली. मेरा हिरे का हार कहा गया? जोर जोरात ओरडत ती स्त्री रडू लागली. झालं, सर्वत्र हाराची शोधाशोध सुरू झाली. लक्झरी बस, सामान शोधल्या गेल्या, पण कुठेही हार सापडला नाही. कितने का था? आमचा मालक विचारत होता. 2.5 लाख का? मगाची ती स्त्री रडतच म्हणाली. आपके यहाँ नौकर कैसे है? कहीं इन्होंने तो नहीं लिया? कोणीतरी वराडी आवाजात ओरडला.
हा हा, पकडे पकडो सालो को, मारो सालो को. तेव्हाच रस्त्यावरून बालदिनाची मिरवणूक जात होती. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज जयंती होती. बालदिन उत्साहात साजरा केला जात होता. इकडे 7-8 वराडींनी माझ्या सभोवताली रिंगण केलं व मला गुरासारखं मारायला सुरुवात केली. 12-13 वर्षांचा कोवळा किशोरवयीन होतो मी, पण कुणालाही कसलीही दयामाया येत नव्हती. जो तो लाथा बुक्क्याने मला मारित होता. वाहत्या गंगेत सर्वजण हात धुवत होते व बालदिनाच्या मिरवणुकीत घोषणा सुरू होत्या. पंडित नेहरू अमर रहे, बालदिन जिंदाबाद. उद्याचे भविष्य आजचे बाल्य, उद्याचे स्वप्न आजचे बालके, उद्याच्या आशा आजचे बालक, कारण उद्याचे ते होणार देशाचे पालक. पण माझ्या बालपणाचा तमाशा त्या ठिकाणी होत होता. तुंतुने घेतले होते हार हरविणाऱ्या स्त्रीने. ढोलक तबला घेतला होता वराडींनी व गायकाचे रूप खुद आमच्या मालकाचे होते. बस करा, बस करा, जीव घेता का त्या लहान मुलाचा? सरका बाजूला, बाजूला हो, बाजूला वा, म्हणत कोणीतरी तरुण त्या ठिकाणी आला. तशी माझ्या सभोवताली जमलेली गर्दी पांगली. तुम कौन, कहाँ से आए? आमचा मालक विचारत होता. मी आकाश, आकाश पुंडलिक. त्या बाथरूममध्ये बघा, तिथे काय पडलेलं आहे. ओ गॉड, हाँ बराबर है, मैं ही बाथरूम गई थी, शायद उसी वक्त वहां रख दिया होगा मैंने. मगाची ती किंचाळणारी स्त्री आता काहीतरी आठवल्यासारखं म्हणत होती. सर्वांनी बाथरूमकडे मोर्चा वळविला. तिथे त्यांना तो हिऱ्याचा हार मिळाला. मिल गया, मिल गया मेरा हार, म्हणत त्या किंचाळणाऱ्या स्त्रीने हाराला मिठी मारली. पण मी मात्र आता जिंकलो होतो तिला हार मिळाल्यामुळे. आकाश भैयाने मला तिथून डॉक्टरकडे नेलं. जखमावर मलमपट्टी केली होती व मला कायमचं त्यांच्यासोबतच्या अनाथालयात आणलं होतं. हॉटेलच्या नोकरीचा मी असा अनपेक्षितपणे राजीनामा दिलेला होता. आज सकाळीच भल्या पहाटेच आकाश भैयाने मला उठवलं होतं. आम्ही दोघेही आणि गुरुबच्चन सिंग, जे आकाश भैयाला ट्रेकिंग शिकवणार होते, असे आम्ही तिघेही महाबळेश्वरकडे प्रस्थान केलं होतं. कारण उद्यापासून आकाश भैयाला ट्रेकिंगचे ट्रेनिंग सुरू करावे लागणार होते. आवश्यक ती सामुग्री घेऊन आम्ही महाबळेश्वराच्या सह्याद्रीच्या डोंगर रांगांकडे कूच केलं होतं.
दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही महाबळेश्वराहून 8-10 किलोमीटर आत पहाडामध्ये सह्याद्रीच्या डोंगर रांगेत पोहोचलो होतो. सूर्य वर येत होता. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता. थंडगार हवेच्या झुळका येत होत्या. दूरवरून कुठेतरी वाहणाऱ्या पाण्याचा खळखळ आवाजही येत होता. आकाश, ये देखो, ऊपर जो पहाड़ है वहां से नीचे तक आने के लिए और यहाँ से ऊपर तक जाने के लिए छोटे छोटे निशान बनाए हैं. हमारे ट्रेकर्स ने उसका सहारा लेकर हमें इस पहाड़ी के ऊपर चढ़ना है. ये लो रस्सी, अच्छी तरह से बांध लो, नज़र सामने रखनी है और आजू बाजू में देखना बिलकुल मना है. गुरुबचन सिंग आकाश भैयाला योग्य पद्धतीने डायरेक्शन देत होते व आकाश भैयाही एखाद्या आज्ञाधारक विद्यार्थ्याप्रमाणे त्यांच्या सर्व सूचनांचे तंतोतंत पालन करीत होते. विशालकाय सह्याद्रीच्या सुळक्यावर आकाश भैयाने गुरुबच्चन सिंगच्या निर्देशनाप्रमाणे चढणे सुरू केले. तेव्हा मला प्रचंड भीती वाटत होती. दोन्ही बाजूला अक्राळ विक्राळ अजस्त्र पसरलेल्या दऱ्या, थोडीही चूक झाली तर ती खूप महागात पडणारी होती. आकाश भैयाला ट्रेकिंगचं वेड का लागलं होतं हे मला कळत नव्हतं. आकाश भैया, हे ट्रेकिंग करणं कशाला शिकायचं आहे तुम्हाला? गोपी, कोणतेही घेतलेले शिक्षण वाया जात नसतं. सर्व गोष्टी आपण शिकायलाच हव्यात. कोणत्या वेळेस काय उपयोगात पडेल हे कोणीच सांगू शकत नाही. अरे, पैशाची चोरी तर होऊ शकते, पण ज्ञानाची कौशल्याची चोरी नाही होऊ शकत. हो, पण जीवावरचं शिक्षण आहे. थोडीही चूक म्हणजे जीवावर पाणी सोडण्यासारखं आहे. पण कधी कधी कठीण मार्गावर चालताना अशी जोखीम स्वीकारावीच लागते, त्याशिवाय यश मिळत नाही. कोणता कठीण मार्ग, कोणती जोखीम, मला काहीच कळत नाही. तू काही समजून घेण्याचा सध्या प्रयत्नही करून घेऊ नकोस. जसं जसं आपण या मार्गाहून पुढे भ्रमण करू तसं तसं तुला सर्व काही कळू लागेल. आकाश भैया रहस्यमयी हास्य करत म्हणाले व हा विषय त्यांनी तिथे संपवला होता. एव्हाना आकाश भैया सुळक्यावर पोहोचला होता व तिथून मला आवाज देत होता, गोपी, गोपी. सह्याद्रीच्या डोंगर कपारीत त्यांचा आवाज घुमत होता. गोपी, गोपी. गुरुबच्चन सिंगांच्या चेहऱ्यावर विजयी हास्य उमटले होते व मला सर्वत्र डोंगर कपारीमध्ये तुतारी वाजू लागल्याचा भास होत होता.
जणू कुठल्या तरी युद्धाची चाहूल मला त्या ठिकाणी लागत होती. आज दसऱ्याचा दिवस, खऱ्याचा खोट्यावरचा विजयाचा दिवस. सकाळपासूनच माझ्या मागे घाई होती. वेळ थोडा होता, कामे जास्त होती. आज सायंकाळी आमच्या श्रीरामपुरात रावण दहनाचा कार्यक्रम होता. त्याला प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध राजकारणी, राज्याचे माजी गृहमंत्री आबा पाटील व राज्याचे माजी सांस्कृतिक मंत्री गणपतराव मोहिते हे दोघेही उपस्थित राहणार होते. खरंच रावण दहन दरवर्षी विजयादशमीच्या दिवशी केलं जातं. रावण हा लंकेचा सम्राट होता, राजा होता, परंतु परस्त्रीचे त्याने केलेले अपहरण, गर्वाने उन्नत होऊन साक्षात भगवान विष्णूचा अवतार असलेल्या श्रीरामाचं अस्तित्व नाकारणं या व अशा अनेक गोष्टींमुळे प्रभू श्रीरामचंद्राने त्याचा वध केला. या घटनेला हजारो वर्ष झाली. रावण तर मारला गेला, पण त्याची प्रवृत्ती आजही मेलेली नाही. जगात, भारतात दररोज अनेक अबलावर अत्याचार अजूनही होतच आहेत. त्यांच्या वेदनांची झळ त्यांच्या कुटुंबियांना, आप्तस्वकीयांना बसतच आहे. त्यांचे संपूर्ण जीवन उद्ध्वस्त होतच आहे. त्यांच्या संसाराची, स्वप्नांची राख रांगोळी होतच आहे. पण ही रावण प्रवृत्ती मात्र थांबण्याचे नावच घेत नाही. उलट त्यांना आजच्या या समाजात प्रतिष्ठा प्राप्त होत आहे. तोच माझा फोन वाजला. मी म्हणालो, हॅलो गोपी, मी आकाश. हो भैया बोला. पलीकडून आकाश भैया बोलत होते. ऐक गोपी, आज संध्याकाळी रावण दहनाच्या कार्यक्रमाला येताना माझी दुर्बीण व कॅमेरा घेऊन ये. हो, पण त्याला अजून खूप वेळ आहे. तुम्ही कुठे आहात? मी थोडा गावाबाहेर आलो आहे. महत्त्वाचं काम आहे. पण तू मी सांगितलेलं विसरू नकोस. मी तुला सरळ रावण मैदानातच भेटेन. ठीक आहे, ओके. असं म्हणत आकाश भैयाने फोन ठेवला. आता या आकाश भैयांना संध्याकाळी मैदानात दुर्बिणीचं व कॅमेराचं काय काम आहे? इतक्या सकाळी ते कोठे व का गेले आहेत? हे प्रश्न मला सतावत होते. तेवढ्यातच स्वराताईंनी माझ्या घरात प्रवेश केला. काय गोपी, कसा आहेस? अरे स्वराताई, तुम्ही या या बसा. मी स्वागत करत म्हटले. गोपी, आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. का? कारण आज नॅशनल हेल्पर सर्व जनतेसमोर येणार आहे. काय? तुला कसं माहीत स्वराताई? आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्याने मला फोन केला होता व सांगितलं, संध्याकाळी रावण मैदानात तुझ्या कॅमेरामनसह भेट. आज मी तुला मोठी स्टोरी देणार आहे. गोपी, काय असेल ही स्टोरी? तुला काय वाटतं?
स्वराताई, माझं डोकं सकाळपासून बधीर झालंय. एकतर रावण दहनाच्या सर्व कार्यक्रमाची जबाबदारी संयोजकांनी माझ्यावर टाकली आहे व त्यात हा आकाश भैया मला काहीच न सांगता बाहेरगावी गेला आहे व सायंकाळी वेळेवर रावण मैदानात भेटेन असं म्हणाला आहे. आता त्या आजी माजी मंत्र्याचं स्वागत, त्यांची आसन व्यवस्था, त्यांच्या भाषणांचं नियोजन, स्वागत कमानी, सुरक्षा व्यवस्था, रामलीला करणाऱ्या कलावंतांसाठी लागणारे स्टेज, सर्वच गोष्टी मी एकटा कसा काय पार पाडू? माझं मलाच कळत नाही आहे. काही काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. सर्व व्यवस्था आपण करू. कार्यकर्त्यांची फौजच मी तुझ्यापुढे उभी करते, ठीक आहे ना? मला थोडासा दिलासा देत स्वराताई जशी आली तशी गेली व मी संध्याकाळच्या कार्यक्रमाची जुळवाजुळव कशी करायची याचं मनातल्या मनात नियोजन करू लागलो. आजची संध्याकाळ श्रीरामपुरातील एक ऐतिहासिक संध्याकाळ भासत होती. जनतेने प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सर्वत्र भव्य वातावरण होते. भगव्या पताका, भगव्या कमानी उभारल्या दिसत होत्या. जय सियाराम चे नारे दिले जात होते. प्रभू रामचंद्र, माता सीता, लक्ष्मणाचे रूप घेतलेले कलावंत रामलीलेतील दृश्य साकारत होते. श्री बजरंगबलीचे रूप धारण केलेला कलावंत त्याच्या पुढ्यात उभारल्या अवाढव्य रावणाच्या पुतळ्याकडे बघत होता. रावणाच्या पुतळ्याच्या बाजूला रावणपुत्र इंद्रजित व भाऊ कुंभकर्णाचाही पुतळा उभारलेला होता. सर्व वातावरण भक्तिमय झालेलं होतं. शहरातील दोन दिग्गज राजकारणी आबा पाटील व गणपतराव मोहिते आजूबाजूच्या खुर्च्यांमध्ये विराजमान झालेले होते. त्यांच्यात हास्यविनोद रंगत होते. त्यांच्याकडे बघून कोणीही म्हणू शकले नसते या दोघांमधून विस्तव देखील जात नाही. यांच्यामध्ये कट्टर शत्रुत्व आहे, पण वर करणे मुखवट्यांची दुनिया आहे ही. दाखवायचे एक, करायचे एक. एकमेकावर कुरघोडी करण्याची एकही संधी हे दोघेही कधी सोडत नसत. तोच बजरंगबलीने मोठ्याने आरोळी ठोकली, जय श्रीराम, आणि इंद्रजीतच्या पुतळ्याला आग लावायला सुरुवात केली. तेव्हाच एक चमत्कार झाला. रामलीला सुरू असतानाच एक अघटित दृश्य त्या ठिकाणी दिसू लागलं. रामलीलेच्या स्टेजवर अचानकपणे एक स्त्री समोर आली, जिचा संपूर्ण चेहरा जळालेला होता. त्यात खोबणीत असलेले मोठाले डोळे अतिशय भीतीदायक दिसत होते. त्यात त्या स्त्रीला बघून गणपतराव मोहिते ताडकन उठून उभा राहिला, थरथर कापू लागला. त्याच वेळेस त्या ठिकाणी रामलीला सुरू असल्या स्टेजच्या बाजूला धुरांचे लोट निर्माण होत होते आणि त्यातून समोर आला तो एक चेहरा. अचानक त्या ठिकाणी तुतारींचा आवाज सुरू झाला. शिवछत्रपतींची छायाकृती त्या ठिकाणी दिसू लागली आणि साक्षात नॅशनल हेल्पर त्या ठिकाणी आला होता.
नॅशनल हेल्परचा चेहरा गणपतराव मोहिते आणि आबा पाटील यांच्याकडेच होता. त्याने आजही मुखवटा धारण केलेलाच होता. नॅशनल हेल्पर मंद गतीने वाघाच्या रुबाबाने गणपतराव मोहितेजवळ आला, जो अतिशय घाबरलेला होता. त्याच्याकडे व त्या स्त्रीकडे बघत होता. त्याच वेळेस त्या ठिकाणी रामलीला सुरू असलेल्या स्टेजच्या डाव्या बाजूला चक्रधर देखील प्रगटला. चक्रधरला बघून गणपतराव मोहितेचे डोळे विस्फारले. अतिशय धक्का त्याला त्या ठिकाणी बसलेला होता. त्याचं सर्वांग थरथर कापत होतं आणि तो ओरडत होता, कालिंदी मला माफ कर, कालिंदी मला माफ कर, मी तुला मारणार नव्हतोच. मी त्या कटामध्ये अप्रत्यक्ष सामील होतो. तुला मारण्याचा कट माझ्या वडिलांनी म्हणजेच विठ्ठलराव मोहितेंनी केला होता. मी काहीच केलं नाही. मला माफ कर, मला माफ कर. गणपतराव मोहिते त्या जळालेल्या स्त्रीकडे बघत म्हणत असतानाच मी हे अघटित घडलेलं दृश्य बघून पुतळ्यागत जागेवर स्तब्ध झालो होतो. सर्व जनता स्तब्धपणे शांतपणे गणपतराव मोहितेंचा कबुली जबाब ऐकत होते. स्वराताई त्याचे थेट प्रक्षेपण आपल्या मायबोली चॅनलवरून आपापल्या घरी बसलेल्या लोकांना लाईव्ह करवत होती, थेट दृश्य दाखवत होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.